हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण खमंग कुरकुरीत असा डोसा व चटपटीत बटाट्याची भाजी तसेच ओल्या नारळाची चटणी तयार करणार आहोत. इथे मी 1 ग्लास उडीद डाळ घेतली आहे, तसेच 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. हे 2-3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी तांदूळ व डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे व 3 ते 4 तास भिजत ठेवायचं आहे. डाळ भिजवते वेळी आपल्याला पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण डाळ जास्त फुलते. तर इथे 3 ते 4 तासानंतर तुम्ही पाहू शकता हे डाळ व तांदूळ छान असे भिजलेले आहेत. आता आपण यावरील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेऊया. आता आपण डाळ व तांदूळ 3 ते 4 वेळा धुवून याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे हे जे आपण काढलेलं पाणी आहे आपण हेच जरी वाटतेवेळी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी तांदूळ व डाळ या दोन्हीमधील पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे तांदूळ मिक्सरला बारीक असे वाटून घेऊया. तांदूळ व डाळ आपण जेव्हा मिक्सरला वाटतो त्यावेळी आपल्याला याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आपल्याला बारीक असे हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. आता याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व तांदूळ मिक्सरला वाटून घेऊया. इथे आपले तांदूळ पूर्ण वाटून झालेले आहेत. आता आपण ही डाळ जी भिजवलेली आहे ती सुद्धा वाटून घेऊ. थोडी थोडी करून आपल्याला ही डाळ बारीक अशी वाटून घ्यायची आहे. डाळसुद्धा वाटतेवेळी याच्यामध्ये पाणी कमीच घाला, थोडं थोडं पाणी घालूनच ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर इथे मी छान बारीक अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता ही आपण वाटलेली डाळ तांदळाची जी आपण पेस्ट तयार केली आहे त्याच्यामध्येच मिक्स करायची आहे. आता इथे मी डाळ व तांदूळ सर्व वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे एखाद्या चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. हे पीठ फेटून घेतल्यामुळे अगदी हलकं होतं व छान असं फुलतं. आता याच्यावरती झाकण ठेवून हे पीठ आपल्याला रात्रभर फुलण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वात अगोदर आपण चटणी तयार करून घेऊ. चटणीसाठी इथे मी ओला नारळ घेतला आहे, थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, 3-4 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, थोडी फुटाणा डाळ घेतली आहे, जिरे घेतले आहेत व कोथिंबीर. सर्वात अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा ओला नारळ घालूया, शेंगदाणे घालायचे आहेत, फुटाणा डाळ घालायची आहे, लसूण घालायचा आहे, हिरवी मिरची, 1 चमचा जिरे घालायचे आहेत, कोथिंबीर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे व याच्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे.
आता इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता चटणीसाठी तडका तयार करून घेऊ. इथे मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर जिरे घालायचे आहेत. थोडीशी सुकी लाल मिरची घालायची आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. हा तडका आपला बनवून तयार झाला आहे. आता आपण तयार केलेल्या चटणीवरती घालूया. तर आपली ही चटणी बनवून तयार झाली आहे. ही आपली ओल्या नारळाची चटणी बनवून तयार झाली आहे. आता आपण बटाट्याची भाजी करूया. 4 बटाटे मी उकडून चिरून घेतलेले आहेत. 2 कांदे, थोड्याशा हिरव्या मिरच्या, मोहरी, थोडीशी बडीसोप घेतली आहे, अख्खे धने घेतलेले आहेत, जिरे, आलं लसूण पेस्ट घेतली आहे व कोथिंबीर. कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत, 1 चमचा धने घालायचे आहेत, पाव चमचा बडीशेप घालायची आहे. हे छान फुलल्यानंतर आपल्याला उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता इथे कांदा आपला छान असा परतला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटे ही मी छानपैकी परतवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर हे 1-2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता हे सर्व छानपैकी परतलेलं आहे. 1 चमचा हळद पावडर घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये उकडून घेतलेला बटाटा घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही बटाट्याची भाजी आपल्याला अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याप्रमाणे बनवून तयार होते. इथे मी हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. ही आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झाली आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. आता आपण डोसे बनवूया. तुम्ही पाहू शकता पीठ छान असं फुललेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
डोस्याचा तवाही आपला गरम झालेला आहे. याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. टिश्यू पेपरने हे साफ करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण डोसा घालूया. वाटीच्या साह्याने याप्रमाणे पीठ घालून डोसा आपल्याला तव्यावरती फिरवून घ्यायचा आहे. आता खालच्या साईडने डोसा व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला हा डोसा पलटवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता डोसे अगदी सहज पलटतात. याला मी अजिबात नंतर तेल वापरलेलं नाही. आलटवून पलटवून हा डोसा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी सेंटरला कट देत आहे, कारण याचा आपण कोन तयार करणार आहोत, त्याच्यामुळे इथे मी कट दिलेला आहे. आता आपण याचा याप्रमाणे फोल्ड करून कोन तयार करून घेऊया. तर हा डोसा खमंग क्रिस्पी असा बनवून तयार झाला आहे. तर अशा प्रकारे आपली ही कुरकुरीत डोसा तसेच चटपटीत बटाट्याची भाजी व ओल्या नारळाची चटणी बनवून तयार झाली आहे. ही डोसा, बटाट्याची भाजी व ओल्या नारळाची चटणीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. या रेसिपीसाठी वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही एकदा चेक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.